नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस भावामध्ये काही बदल होत चाललेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 66 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7275 रुपये आणि सर्वसाधारण दर 6937 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 208 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा माढेली, जिथे आवक 130 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 300 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7175 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक 365 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक 590 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7560 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला ही नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.